मध्य प्रदेशच्या मंदसौर जिल्ह्यात एक चक्रावून टाकणारी घटना घडली आहे. बेपत्ता झालेली एक महिला अठरा महिन्यानंतर घरी परतली. ती दोन हजार तेवीसमध्ये बेपत्ता झाली होती. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. यानंतर तपास सुरू असताना पोलिसांच्या हाती एक मृतदेह लागला. त्याचं डोकं फोडण्यात आलेलं होतं. महिलेच्या कुटुंबियांनी तिच्या शरीरावर असणाऱ्या टॅटूवरील तिची ओळख पटवली. मृतदेह आपल्या लेकीचा असल्याचं त्यांना वाटलं, पण आता वेगळीच कहाणी समोर आली आहे. चक्रावून टाकणारं प्रकरण मंदसौरच्या भानपुरा तालुक्यातील आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये पस्तीस वर्षीय ललिताबाई मंदसौरच्या गांधीसागर परिसरातून बेपत्ता झाल्या होत्या. यानंतर कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात त्या बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. आम्ही तक्रार दिल्यावर थांदला पोलिसांनी आम्हाला एका महिलेचा मृतदेह सापडल्याची माहिती दिली. त्या मृतदेहाचं डोकं चिरडण्यात आलेलं होतं. आम्ही तिथे गेलो. शरीरावर असलेला टॅटू आणि पायाला असलेल्या काळ्या धाग्याच्या आधारे आम्ही मृतदेहाची ओळख पटवली. ती आमचीच लेक असल्याचं आम्ही पोलिसांना सांगितलं. त्यानंतर आम्ही तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही केले, असा घटनाक्रम ललिताचे वडील नानूराम बांछडा यांनी कथन केला. पोलिसांनी हे प्रकरण हत्येचं असल्याचं समजून गुन्हा नोंदवला. या प्रकरणात चार आरोपींना तुरुंगात पाठवलं. यानंतर अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ललिता तिच्या गावी परतली. तिला घेऊन वडिलांनी तातडीनं गांधीसागर पोलीस ठाणं गाठलं. ललिता जिवंत असल्याची माहिती वडिलांनी पोलिसांना दिली. यानंतर ललितानं पोलिसांना दीड वर्षांतील आपबीती सांगितली. शाहरुखसोबत भानपुराला गेले होते, तिथे त्याने मला विकून टाकलं असं ललितानं पोलिसांना सांगितलं. तिथे दोन दिवस राहिल्यानंतर त्यानं मला जवळपास पाच लाख रुपयात दुसऱ्या व्यक्तीला विकलं. त्याचंही नाव शाहरुखच होतं. त्याच्यासोबत मी दीड वर्ष कोटामध्ये होते. मला संधी मिळताच मी तिथून पळ काढला आणि गाव गाठलं, असा घटनाक्रम ललिताने सांगितलाय.